आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आप आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अठरा जून निर्जला एकादशी. तर या एकादशीला गाईला आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ते केल्याने आपल्याला जे काही अडचणी येत असतात त्यातून सुटका होईल आणि आपल्या सर्व समस्या दूर होतील. त्यासाठी आवर्जून आपल्याला ह्या एकादशीला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. निर्जला एकादशी ही वर्षातील अशी एक एकादशी असते, त्या दिवशी जर कोणी उपवास केला, भगवान विष्णूंसाठी एकादशीचे व्रत केले तर नक्कीच भगवान विष्णू त्यांच्या इच्छा आकांक्षा नक्की पूर्ण करतील आणि जे काही त्यांना अडचणी येत असतील ते चोवीस तासात दूर होतील आणि सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तर एकादशीचे व्रत हे बरेच जण करत असतात. एकादशीला स्नान आणि दानाला विशेष महत्त्व दिलेले आहे. एकादशी ही खूप महत्त्वाची आहे, कारण की या दिवशी जर आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जर सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळते. पण ही एकादशी खूप महत्त्वाची आहे की ही निर्जला एकादशी आहे. या एकादशीला जो निरंकार उपवास करेल त्याचं फळ त्याला नक्की मिळेल. तो भगवान विष्णूंची जो सेवा करेल त्यांना नक्कीच त्यांच्या अडचणीतून सुटका होईल. त्यासाठी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपवास केला तरी चालेल. तर बघा, आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी शक्य असेल तर गंगा क्षेत्री जाऊन स्नान करायचं आहे. ते जर शक्य नसेल तर तुम्ही इथं आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून देखील स्नान करू शकता. तर बघा, आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती जर असेल तर तुम्ही त्याची पूजा करायची आहे. चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर तुम्ही पिवळे वस्त्र टाकायचं आहे. त्यावर जी मूर्ती आहे ती ठेवायची आहे. ते जर नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून तुम्ही भगवान विष्णूंना पिवळे फूल, पिवळे अक्षदा, पिवळी मिठाई, त्याचप्रमाणे तुम्ही विष्णू सहस्रनामाचा ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप करून त्यांना गोडाचा नैवेद्य तुम्ही पिवळी मिठाई दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यानंतर श्री हरी विष्णूंची तुम्ही आरती केल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. अशी ही सेवा तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवशी केली तर अतिउत्तम, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हायला नक्की मदत होईल. त्यानंतर बघा, आपल्याला अठरा जूनला निर्जला एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. असं म्हटलं जातं की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. गाय ही भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रिय आहे. ज्यांच्या घरामध्ये गाय असते तिथे लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते असं म्हटलं जातं. तर नक्कीच आपल्याला या दिवशी गायीला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, ही एकादशी खूप महत्त्वाची आहे, म्हणजे ही निर्जला एकादशी आहे. ह्या एकादशीला जो व्रत करेल त्याची इच्छा आकांक्षा नक्कीच भगवान विष्णू माता लक्ष्मी प्र पूर्ण करतील. तर या दिवशी आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, तर बघा, तुम्ही या दिवशी थोडी हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे. ती भिजत घालायची आहे म्हणजे आदल्या दिवशी किंवा तुम्ही सकाळी लक्षात नाही राहिलं तर एक दोन तास आधी तुम्ही गाईला एक दोन तास आधी ही डाळ भिजत घालून त्यामध्ये थोडासा गूळ आणि तूप टाकून ही गाळ तुम्ही ही डाळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही अर्धा डझन केळी घेऊन देखील गाईला खाऊ घालू शकता. शक्य असेल तर चपाती करून त्यावर गूळ आणि त्याला तूप लावून ते सुद्धा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तिळाचे लाडू तुम्ही करून ते देखील तुम्ही गाईला खाऊ घातले तरी चालेल. कारण की भगवान विष्णूंना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही हरभऱ्याची डाळ, गूळ आणि तूप टाकून ही वस्तू गाईला खाऊ घातली तर अतिउत्तम. तुम्हा तुम्ही ज्यावेळेस गाईला ही वस्तू खाऊ घालायला जाणार आहात त्यावेळेस पाणी, हळदी कुंकू, धूपदीप, अगरबत्ती आणि ही भिजवलेली डाळ किंवा तुमच्या लक्षात नसेल तर अर्धा तास आधी भिजवून त्यावर थोडंसं गूळ आणि तूप टाकून हे देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा चपाती असेल तर तूप लावून गुळाचा खडा टाकून थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकून ते देखील नेऊ शकता किंवा अर्धा डझन केळी घेऊन जायची आहे आणि गेल्यानंतर गाईच्या चारी पायावर पाणी टाकून हळदी कुंकू लावून गाईला धूपदीप ओवाळून तुम्ही पूजा करून झाल्यानंतर ही गाईला वस्तू खाऊ घालायची आहे. हे खाऊ घातल्यानंतर गाईला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होते अशी प्रार्थना करायची आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्ही गाईला मारायची आहे. तुमच्या तिथं गो गोशाळा असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालू शकता किंवा तुमच्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तर तुम्ही त्याला गु गुळाचा आणि डाळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा केळीचा नैवेद्य दाखवून तुम्ही मुलांना प्रसाद देऊ शकता. तुम्ही हा ही वस्तू गाईला दिवसभरामध्ये कधीही खाऊ घालू शकता तुमच्या वेळेनुसार. कुणीही एक वस्तू गाईला जर खाऊ घातली तर नक्की चोवीस तासातील सर्व अडचणी संकटे दूर होतील आणि जे काही प्रॉब्लेम येत आहेत ते दूर होईल. कारण की ही निर्जला एकादशी खूप महत्त्वाची आहे, ही वर्षातून एकदाच येत असते. ही एकादशीला आपण काही चुका जर केल्या तर ते आपण जे काही सेवा केलेली आहे त्याचं फळ मिळत नाही. म्हणजे या दिवशी बघा तुम्ही केस कापायचे नाही, नखं काढायचे नाही, घरामध्ये तामसिक अन्न अन्न त्यामुळे आलं लसूण टाकलेले अन्नसुद्धा तुम्ही सेवन करायचे नाही. तुम्ही या दिवशी अन्न लसूण वर्ज्य स्वयंपाक करून जेवायचा आहे किंवा घरामध्ये कुणाला उपवास नसेल तरी तुम्ही अन्न लसूण न टाकता स्वयंपाक करून तो स्वयंपाक तुम्ही खायचा आहे. तर अशा प्रकारे अठरा जूनला निर्जला एकादशीला गाईला तुम्ही ह्या वस्तूंपैकी एक कोणती वस्तू खाऊ घातली तरी स सर्व अडचणी तुमच्या चोवीस तासात दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहील. त्यासाठी नक्कीच तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घाला. तर अशा प्रकारे ही वस्तू तुम्ही दिवसभरामध्ये कधीही खाऊ घालायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.